नमस्कार, मी योगिता चव्हाण, Digital Maharashtra Sandhya News प्रतिनिधी. आज आपण आहोत मुंबईच्या घाटकोपर शिवसेना शाखा क्रमांक एकशे पंचवीसचे शाखा प्रमुख मयुरेश नामदास यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसैनिकांनी उत्साहात वाढदिवस हा साजरा केला आहे. हा शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनीही मयुरेश नामदास यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. शिवसेनेचे विभाग प्रमुख माननीय सुरेशजी पाटील यांनी मयुरेश नामदास यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच सतीश पवार शिवसैनिक, शिवसेनेच्या महिला कार्यकर्त्या आणि सर्व शिवसैनिकांनी मनपूर्वक शुभेच्छा देऊन हा वाढदिवस साजरा केला.
आज आपल्या घाटकोपरमधील शाखा क्रमांक एकशे पंचवीसचे शाखा प्रमुख मयुरेशभाई नामदास यांचा या ठिकाणी जन्मदिवस साजरा होत आहे. हे जन्मदिवस साजरा करण्यासाठी आमच्या शिवसेना परिवारामधील सगळे शिवसैनिक, गटप्रमुख, उपशाखा प्रमुख आणि शाखा प्रमुख तसेच महिला आणि पुरुष तसेच पदाधिकारी हे सगळे उपस्थित झालेले आहेत. मी सर्वांचं अभिनंदन करतो आणि मयुरेश भाईंचे जसं काम चालू आहे तसंच इथून पुढेही मयुरेश भाईंचं काम चालू राहो अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.
आज आमचे मित्र आणि सहकारी शाखा प्रमुख, माझा लहान भाऊच आहे, आज याला वाढदिवसानिमित्त माझ्या शाखा क्रमांक एकशे पंचवीसच्या वतीने भरपूर भरपूर शुभेच्छा. आई भवानी कृपेने पक्षात म्हणजे एक तर एकनिष्ठ शाखा प्रमुख आहे, म्हणजे तळापासून म्हणजे सामान्य शिवसैनिक ते आज शाखा प्रमुख पदापर्यंत पोहोचलेला हा आमचा मयुरेश नामदास. येत्या निवडणुकीत पक्षाचा नगरसेवक निवडून आणण्यासाठी आई भवानी कृपेने त्याला सामर्थ्य मिळो आणि त्याच्या मेहनतीने या एकशे पंचवीस वॉर्डमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा नगरसेवक निवडून येऊन दे, हीच मी आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो.
त्याला आम्ही उर्वरित आयुष्यासाठी पुढच्या आगेकूच जी वाटचाल चालू आहे त्यासाठी त्याला उदंड आयुष्य लाभो. त्याचप्रमाणे त्याची जी कामगिरी चालू आहे त्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या गटातर्फे आम्ही त्या कामाची पोचपावती घेऊनच त्यांच्याबरोबर आपले पवारसाहेबांजवळ जे कार्य करतायत त्याचबरोबर त्यांची पण उन्नती व्हावी, त्यांचाही आपली प्रगती व्हावी ही आमची सगळ्यांची इच्छा आहे. त्यांनी त्याच पदावर राहू नये, जेणेकरून त्यांनी आपल्या पुढची पायरी करून उत्तुंग भरारी घ्यावी ही आमची इच्छा आहे. आणि तेच त्यांना या त्याच्या जन्मदिवसा दिवसासाठी हार्दिक शुभेच्छा देत आहे.
आपण पाहू शकता की गेले मित्र परिवार देखील या ठिकाणी उपस्थित आहे. भाई, काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल? मयूरचा बर्थडे आहे, मयूर म्हणजे तुमचा जीवा पलीकडचा.
मी एकशे पंचवीसचा कार्यप्रमुख आहे आणि मयुरेश नामदास हे आमचे कट्टर शिवसैनिक पण आहेत आणि शाखा प्रमुख गेली पाच सहा वर्ष आहेत. त्यांचं काम फार चांगलं आहे आणि त्यांच्याच एकजुटीने आम्ही ही सीट शंभर टक्के निवडून आणणार आहोत आणि ती नुसती निवडून नाही तर आम्ही चांगल्या मताने पण आणू, एवढीच आम्ही तुम्हाला आशा देतो आणि शंभर टक्के आम्ही ही सीट आणणार, याच्यामध्ये वादच नाही आहे. फक्त मयुरेश साहेब आमच्या मागे खंबीरपणे उभे होते, ते पुढे असेच उभे राहावेत हीच आमची इच्छा आहे आणि आमच्या पक्षाची.
शिवसेना. दादा, काय सांगाल, ज्येष्ठ शिवसैनिक आहात आपण, आपण काय शुभेच्छा द्याल?
नक्कीच शुभेच्छा देऊ मयूर यांना, कारण लहानापासून आम्ही मयूरला ओळखतोय आणि मध्यंतरी पक्षामध्ये जी पडझड झाली तरी ठाम राहून, एकनिष्ठ राहून संघटनेचं काम हेच आपलं ध्येय सांभाळून सगळ्यांना पुढे घेऊन जात आहेत आणि भविष्यात आपल्या वार्डाचा नगरसेवक आणण्यासाठी सुद्धा ते प्रयत्नशील आहेत. त्यांना शुभेच्छा तर वाढदिवसाच्या आहेत आणि पुढील वाटचालीसाठी सुद्धा शुभेच्छा आणि अशाच प्रकारचं त्यांच्याकडून कार्य व्हावं अशी आमची सामान्य शिवसैनिकांची इच्छा आहे. धन्यवाद.
शिवसेना, बाळासाहेब ठाकरे यांचा, उद्धवसाहेब ठाकरे यांचा, शिवसेना, शिवसेना, मयूर साहब आगे बढ़ो, मयूर साहब आगे बढ़ो, जय महाराष्ट्र.
आपण पाहिलं की या हाच आवाज शिवसेनेचा अजून देखील या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आपण पाहू शकता की महिला कार्यकर्त्यांच्या वतीने देखील या ठिकाणी उत्साहामध्ये या ठिकाणी शिवसेने शाखा प्रमुख मयुरेश यांचं स्वागत केलं जात आहे. वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देऊन या ठिकाणी त्यांना गुच्छ देऊन, पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी त्यांचा वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यात येत आहे. ताई, काय सांगाल, मयुरेश गेल्या अनेक वर्षापासून पदावरती आहे, त्याचबरोबर त्याचं चांगलं कार्य देखील आहे, आपण काय शुभेच्छा द्याल?
मी मयुरेशच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देईन, कारण मयुरेशचं जे कार्य आहे, जो ज्या प्रकारे तो कार्य करतोय ते खूप चांगलं कार्य आहे आणि असंच त्यांनी कार्य त्याचं चालू ठेवावं आणि आम्हाला सर्व एकशे पंचवीसच्या सगळ्या महिलांना त्यांनी सहकार्य करावं आणि तो ते करतोच आहे, तर त्याला मी त्यासाठी पुढील वाटचालीसाठी त्याच्या शुभेच्छा देते.
येत्या निवडणुकी काळामध्ये मुंबईचा महापौर माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरेंकडून बसला पाहिजे अशी अपेक्षा आहे, आपण काय का?
आमचाच असणार आहे महापौर, हा आमचाच असणार आणि ते पण असणार आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे असे आम्हाला हे त्यात म्हणजे आम्ही त्याबद्दल निश्चिंत आहोत की आमचाच असणार आहे महापौर.